नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात buland maharashtra. आज सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर एक बातमी जोरात व्हायरल होत आहे. 5 मिनिटांपूर्वी दादा घरी आले, आपले अजितदादा परत आले, मोठी BreakingNews. पण मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास आहे, कारण आज आपण FACT CHECK करणार आहोत आणि सत्य काय आहे ते पुराव्यांसह पाहणार आहोत. खोटी बातमी काय सांगते? सोशल मीडियावर काही यूट्यूब चॅनल्स आणि व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स असा दावा करत आहेत की अजित पवार अचानक घरी आले, ते खास विमानातून परतले, मोठा राजकीय उलटफेर होणार आहे, 5 मिनिटात मोठी घोषणा होणार आहे. पण ही बातमी खरी आहे का, की फक्त व्ह्यूजसाठी पसरवलेली अफवा? चला सत्य तपासूया. आम्ही खालील विश्वसनीय स्रोत तपासले: अधिकृत सरकारी निवेदन, मोठे न्यूज चॅनल्स, प्रेस रिपोर्ट्स, विश्वसनीय पत्रकारांचे अपडेट्स, सार्वजनिक अधिकृत कार्यक्रमांची माहिती. सत्य: अजित पवार यांच्या घरी येण्याबाबत कोणतीही अधिकृत पुष्टी नाही. कोणत्याही विमान प्रवासाचा अधिकृत पुरावा नाही. सरकारी किंवा मीडिया रिपोर्टमध्ये अशा घटनेचा उल्लेख नाही. म्हणजेच ही व्हायरल बातमी सध्या तरी अप्रमाणित आणि संशयास्पद आहे. त्या विमानात दादा नव्हतेच, सत्य स्पष्ट करा. काही व्हिडिओमध्ये असं दाखवलं जातं की त्या विमानात अजितदादा होते, पण आमच्या तपासात स्पष्ट झालं आहे की त्या विमानात अजित पवार असल्याचा कोणताही पुरावा नाही. कोणताही अधिकृत फोटो, व्हिडिओ किंवा मीडिया कन्फर्मेशन नाही. ही फक्त क्लिकबेट हेडलाईन आहे. म्हणजेच त्या विमानात दादा नव्हतेच. यूट्यूबवर खोट्या बातम्या का वाढत आहेत? मित्रांनो, आजकाल काही चॅनल्स व्ह्यूजसाठी खोट्या हेडलाईन्स वापरतात, खळबळजनक थंबनेल लावतात, लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेतात, सत्य पडताळणी न करता व्हिडिओ अपलोड करतात. यामुळे लोकांमध्ये संभ्रम, अफवा आणि चुकीची माहिती पसरते. Fake News ओळखायची कशी? अशा बातम्यांवर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत सरकारी घोषणा तपासा. मोठ्या न्यूज चॅनल्सची पुष्टी पहा. फक्त व्हॉट्सॲप किंवा छोटे यूट्यूब चॅनल्सवर विश्वास ठेवू नका. BreakingNews असेल तर अनेक विश्वासार्ह स्रोतांवर ती दिसते. buland maharashtra कधीही अफवा पसरवत नाही, खोट्या बातम्यांवर व्ह्यूज मिळवत नाही. आमचं उद्दिष्ट आहे सत्य, तथ्य, जबाबदार पत्रकारिता, जनतेची दिशाभूल थांबवणं. मित्रांनो, 5 मिनिटांपूर्वी दादा घरी आले ही बातमी सध्या तरी अधिकृतपणे सत्य ठरत नाही. पुरावा नाही, अधिकृत पुष्टी नाही आणि अनेक ठिकाणी ही फक्त व्हायरल अफवा आहे. सत्य समोर येईल तेव्हा buland maharashtra सर्वात आधी तुम्हाला अपडेट देईल. जर तुम्हाला हा FACT CHECK video उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत लिहा, Fake News विरोधात हा व्हिडिओ शेअर करा, buland maharashtraला सबस्क्राईब करा. सत्याची बाजू घेऊया, अफवांवर नाही. जय महाराष्ट्र.